नमस्कार, मी कल्पना, Kalpana's cooking cornerमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज मी बनवणार आहे चिलची गरगटा भाजी. चिलची भाजी करायला खूप सोपी, खायला पण खूप छान लागते. चिलची भाजी निवडून घ्यायची आहे. निवडल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. भाजी धुतल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. यानंतर भाजी बारीक कट करून घ्यायची आहे. एक बाऊल घेऊन त्यामध्ये अर्धी वाटी तूर डाळ, पाव वाटी शेंग चणा डाळ, पाव वाटी शेंगदाणे हे सर्व स्वच्छ दोन वेळेस धुवून घ्यायचं आहे. यानंतर एक कुकर घेऊन त्यामध्ये चिरलेली चिलची भाजी, धुलेली डाळ आणि हळद, मीठ घालायचे आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स केल्यानंतर कुकरचं टोपण लावायचं आहे. गॅस चालू करून कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या झाल्यावर गॅस बंद करायचा आहे. कुकर थंड झाल्यावर भाजी रवीने गरगटून घ्यायची आहे. गॅसवर एक कढई ठेवून चार चमचे तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यावर मोहरी, जिरं, लसूण, कांदा, चिमूटभर हिंग घालायचं आहे. कांदा चांगला परतल्यावर धना पावडर, गरम मसाला आणि लाल तिखट एक चमचा, थोडीशी हळद घालायची आहे. सर्व मसाले व्यवस्थित परतल्यावर त्यामध्ये शिजवलेली भाजी घालावी. यानंतर कोथिंबीर आणि कसुरी मेथी. कसुरी मेथी थोडी हातावर चोळून घालायची आहे, कारण याच्यामुळे वास छान येतो. भाजी पाच मिनिट शिजवून घ्यायची आहे. चिलची गरगटा भाजी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. जर तुम्हाला चिलच्या सुक्या भाजीचा व्हिडिओ पाहिजे असेल तर ह्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता.